बातमी राजकारणाच्या संदर्भातली आहे. अजित पवार यांच्या खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवा अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या विभागाच्या, आपल्या पक्षाच्या मंत्र्यांना सूचना केली आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुरू असलेल्या शीतयुद्धाचा हा परिणाम आहे. अजित पवार पुरेसा निधी शिवसेनेच्या मंत्र्यांना देत नाहीत अशी तक्रार आतापर्यंत अनेकदा कानावर आली होती. किंबहुना एकनाथ शिंदेंनी जेव्हा प्रथम उठाव केला किंवा बंड केलं त्याही वेळेला अजित पवार निधी देत नाहीत हेच कारण पुढं केलं होतं. आणि अद्यापही सत्तेत अजित पवारांच्या सोबत जवळपास दोन अडीच वर्ष राहिल्यानंतरही हीच तक्रार एकनाथ शिंदेंची कायम आहे. आमचे सहकारी शुभम उमाळे जोडले गेले आहेत. शुभम, माझा आवाज येतो आपल्याला?
नक्की सर.
शुभम, कोणत्या खात्याला पैसा मिळाला नाहीये अजित पवारांकडून म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडून तसे सूचना वजा निर्देश देण्यात आले आहेत?
प्रसाद सर, खरं तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महायुतीचं सरकार जेव्हापासून स्थापन झालेलं आहे तेव्हापासून फक्त राष्ट्रवादींच्याच मंत्र्यांकडे
शुभम शुभम आपल्याला थांबवतोय. या बातमीवर आपण परत येतोय. पवारांच्या निधी वाटपावर शिंदेंची नाराजी असल्याचं दिसतंय. आपल्यासोबत आमचे सहकारी प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण मगाशी सांगत होतात की कोणत्या मुद्द्यांवर आता ही नाराजी आहे, विस्तृत सांगा एका मिनिटामध्ये.
अर्थातच प्रसाद सर, पाहायला गेलं तर महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून अनेक मंत्र्यांकडे जे आहे निधीचा अभाव आहे अशा पद्धतीची तक्रार भारतीय जनता पक्ष राष्ट्र आणि सोबतच शिवसेनेमधनं होत होती. पण मात्र शिवसेनेच्या मंत्र्यांकडे कुठेतरी निधी ही फारच कमी असल्या कारणाने त्यांनी आपलं सर्व घराणं जे आहे एकनाथ शिंदे यांना बोलून दाखवलं आणि मात्र आज आज साप्ताहिक जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मंत्र्यांची, शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक घेतली आणि त्यामध्ये आता सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दादांच्याच खात्यावर आता शिवसेनेच्या मंत्र्यांचा डोळा आहे. अजित पवारांच्या खात्यात सध्या चौदाशे कोटीचे निधी जे आहेत ते सध्या प्रलंबित आहेत आणि ते निधी नेमके ते कुठे जातात, कोणत्या खात्याकडे,
शुभम, आपल्याला परत एकदा विचारतो, कोणत्या खात्याला पैसे मिळालेले नाहीत?
अर्थातच पाच ते सहा मंत्र्यांकडे निधीचा अभाव आहे अशा पद्धतीने राजकीय वर्तुळात जी आहे चर्चा सुरू आहे. पण तरी देखील मात्र गरज पडेल त्यानुसार निधी वितरण हे मुख्यमंत्री कार्यालयाकडनं होत असतं अशी देखील माहिती सातत्याने समोर येत असते. पण तरी देखील विकास कामे होण्यासाठी कुठेतरी अडचणी आहेत आणि निधी कमी आहे अशा प्रकारे पद्धतीची तक्रार मागील दोन महिन्यांपासून शिवसेनेचे सर्वच मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करताना दिसून येत आहेत.
ठीक आहे शुभम, आपण बारीक लक्ष ठेवा, कुठल्या विभागाला कसे पैसे मिळत आहेत त्यावर आपण परत बातमी करू.